न्यायालयाचे आदेश पाळा, मुंबईकरांना त्रास देऊ नका, गोंधळ करणाऱ्यांनी गावी निघून जावे असं manoj jarange patil यांनी आदेश दिलेला आहे. मराठा आंदोलनाबाबत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर सोमवारी सुनावणी झाली. न्यायालयाने आंदोलनाबाबत काही आदेश दिले होते. त्या पार्श्वभूमीवर jarage यांनी प्रसारमाध्यमांशी संवादसुद्धा साधला. ते बोलत होते की मराठा आरक्षण आंदोलनाबाबत उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशांचं पालन करा, मुंबईकरांना त्रास होईल असे वागू नका, तातडीने मुंबईतील रस्ते मोकळे करा, मराठ्यांचा गर्व वाटेल असं वागा, ज्याला गोंधळ घालायचा आहे त्यांनी गावी निघून जावे असे आदेश manoj jarange patil यांनी आंदोलकांना दिलेले आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय मी इथून उठणार नाही असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. मराठा आंदोलनाबाबत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर सोमवारी सुनावणी झाली. न्यायालयाने आंदोलनाबाबत काही आदेश दिले होते. त्या पार्श्वभूमीवर jarage यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. मराठा आंदोलकांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करायचे आहे. सर्व आंदोलकांनी आझाद मैदानावर झोपायचे आहे. पार्किंगसाठी पोलिसांनी ठरवून दिलेल्या मैदानावर गाड्या लावा आणि त्या मैदानावरच झोपा. आझाद मैदानावर झोपण्यासाठी जागा मिळाली नाही तर क्रॉस मैदानावर जा. कोणत्याही परिस्थितीत मुंबईकरांना त्रास झाला नाही पाहिजे. गोंधळ घालणाऱ्यांची मला गरज नाही. समाजाची मान खाली जाईल असे वागू नका. मराठ्यांचा गर्व वाटावा असे वर्तन करा. ज्यांना माझे ऐकायचं नाही त्यांनी आपल्या गाड्या घेऊन गावी जावे असं jarage patil यांनी म्हटलं आहे.